शरीराने जे हरवलेलं आहे ते आत्म्याने जिंकून दाखवले. या व्यक्तींनी त्यांच्या जीवनामध्ये जगाला एक नवा दृष्टिकोन, एक नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आहे शरीरापलीकडच्या प्रेरणा, ही आहे शरीरापलीकडची कहाणी. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. सुरू करूया आजचा विषय. बालपणात पोलिओ झाला, किशोर वयामध्ये प्रवेश करता क्षणीच अपघात झाला आणि शरीरात एक नव्हे अनेक वेदना ज्याच्या शरीरामध्ये होत असतात, पण तिच्या रंगात होती क्रांती, तिच्या कुंचुल्यात होती जादू आणि त्या कुंचुलीच्या माध्यमातूनच तिने पुकारला होता बंड. ती म्हणजे कोण तर फ्रिदा काहलो, जी अंथरुणावर असताना देखील जगाला घडवत होती. फ्रिदा काहलो म्हणजे कोण तर जी वेदनेतून क्रांतीचं निर्माण करणारी अशी ही महिला. असाच एक व्यक्ती जो गणिताच्या पाठीशी झगडणारा योद्धा म्हणू आपण त्याला. त्याच्या मेंदूत आवाजांचं युद्ध सुरू होतं, पॅरोनोइया, स्क्रिझोफ्रेनिया, पण गणिताने त्याला सावरलं. कहाणी म्हणजे अ ब्युटिफुल माइंड आणि वास्तवही तितकंच सुंदर. हा कोण होता माहिती का? नोबेल प्राइज विजेता जॉन नॅश. हा तिसरा योद्धा याहीपेक्षा वेगळा आहे, म्हणजे वेळेच्या सीमांच्या पलीकडे जाऊन काम करणारा, ज्याने वेळेच्या बाबतीमध्ये आपले सिद्धांत सांगितलेले आहेत. तो कोण आहे तर ज्याचं वय 21 वर्ष, डॉक्टरांनी सांगितलं फक्त 2 वर्षच हा जगणार आहे, पण हा पठ्या 55 वर्ष जगतो आणि या 55 वर्षामध्ये नुसतं जगत नाही तर जगाला वेगवेगळ्या प्रकारचे सिद्धांत सांगतो, वेगवेगळ्या प्रकारच्या थ्योरीज सांगतो. What is time, universe and black hole याविषयी ज्याने आपली मतं मांडलेली आहेत, याविषयी ज्याने आपलं संशोधन जगासमोर आणलेलं आहे. ज्याचं शरीर काम करत नव्हतं, मेंदू मात्र काम करत होता. तो बोलत नव्हता पण तो आकाशाला पाहत होता, तो आकाशाला गवसणी घालत होता आणि लिहित होता. स्टीफन हॉकिंग म्हणजे कोण? The theory of everything. तेच लोक निराश असतात, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, पण हा कोणतेही हात नाहीत, कोणतेही पाय नाहीत, पण जगाला हातात घेण्याची ताकद या व्यक्तीकडे होती. त्याला हसायचंही होतं, त्याला रडायचंही होतं, त्याला बोलायचंही होतं आणि या जगाची त्याला गळाभेट सुद्धा घ्यायची होती. हा कोण आहे बरं? निक वुजुजिक, ज्यांनी लाईफ विदाउट लिम्स नावाची संस्था उभी केली आणि जगभर प्रेरणा देण्याचं काम या व्यक्तीने केलं आहे. म्हणजे या जगाला होप मॅसेंजर म्हणून ज्याच्याकडे प्रेरणा मिळते असा हा निक वुजुजिक. मित्र हो, हे चारही व्यक्ती जे आपल्या शरीराने अपंग आहेत, पण त्यांनी त्यांचे स्वप्न पूर्ण केले. ते निराश झाले नाहीत, हरले नाहीत. शरीर अपूर्ण असलं तर काय झालं, आत्मा मात्र अपराजित असते, हे यांच्या कृतीतून, यांच्या या कामातून आपल्याला दिसून येतं. या कथा फक्त या अपंग व्यक्तीच्याच नव्हे तर व्यक्तीमध्ये असलेल्या क्षमतांचं उदाहरण आहे.
जिथं जिथं आपलं शरीर थांबतं तिथे मात्र आत्मा काम करत असते. जर तुम्हाला ही प्रेरणा भोवली असेल तर या व्हिडिओला नक्की शेअर करा, कारण तुम्ही केलेला हा शेअर कोणाच्या तरी जीवनामध्ये नक्कीच प्रकाशाचा दिवा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.